नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली अहिल्यानगर येथे ऐतिहासिक राज्य मंत्री परिषद घेण्यात आली. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय चौंडी येथील अहिल्यादेवी होळकरांचे स्मृती जतन आणि संवर्धनाकरिता कोट्यवधींचा निधी मंजूर करण्यात आला असून अहिल्यानगर येथे वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचाही यावेळी निर्णय घेण्यात आला. कॅबिनेट बैठक संपल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत या संदर्भात माहिती दिली आहे. यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे उपस्थित होते. यामध्ये श्री क्षेत्र तुळजाभवानी मंदिर विकास आराखडा 1865 कोटी रुपयांना मान्यता दिली आहे. तसेच ज्योतिबा मंदिर विकास आराखडा आणि त्र्यंबकेश्वर विकास आराखडा 275 कोटी रुपयांना मान्यता दिली आहे. महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा 1445 कोटी रुपये, माहूरगड विकास आराखडा 829 कोटी रुपये, तर असे जवळपास 5503 कोटी रुपयांच्या प्रकल्पांना मान्यता दिली आहे, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. तसेच जे कार्य देशात अहिल्यादेवींनी केलं तेच कार्य त्यांच्या त्रिशताब्दीनिमित्ताने राज्य सरकारच्या माध्यमातून करत आहोत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जीवन आणि कार्य यांचा परिचय संपूर्ण जगाला झाला पाहिजे, याकरता त्यांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट निर्माण करण्याचा निर्णय घेतला आहे, असंही ते म्हणाले. अहिल्यानगर जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापनसुद्धा करणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.